नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज मी माझ्या चॅनलवर एक चित्रकाव्य, परंतु ते अभंग वृत्तातलं चित्रकाव्य सादर करणार आहे आणि त्याचं निमित्तही तसं आहे. मागच्या काही दिवसात ज्ञानेश्वर महाराजाचा, ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीमध्ये संजीवन समाधी सोहळा पार पडला आणि त्या सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस गेले होते. त्यांनी अगदी शांत चित्तानं डोळे मिटून समाधीला नमस्कार केला. देवेंद्रजीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर त्यांना अनेक त्यांचे निंदक आहेत, अनेक त्यांचे भक्तही आहेत, परंतु मी या मताचा आहे, मी कुठल्याही पक्षाचा नाही किंवा कुठलाही समर्थक नाही, परंतु मी या मताचा आहे की जे व्यक्तिमत्व चांगलं आहे त्याला चांगलं म्हणावं, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणावं. मी देवेंद्रजीवर आत्तापर्यंत ज्या ज्या कविता लिहिल्या, मोजक्याच असतील त्या, तर त्याच्यामुळं मला अनेक लोकांनी ट्रोल केलं, अनेक लोकांनी असे अत्यंत गलिच्छ शब्दामध्ये अभिप्राय दिले आणि तुम्ही त्यांचे भाट झालात, कवींनी भाट होऊ नये. याच्यामध्ये असंख्य स्वयंघोषित कवीसुद्धा होते की ज्यांच्या कविताला कुणी वाचतसुद्धा नाही असेही होते. तर त्यांनाही खुल्या दिलानं मी त्यांचा अभिप्राय स्वीकारला आणि आज पुन्हा हे अभंग चित्रकाव्य मी सादर करतोय. त्या त्यांच्या फोटोकडं पाहून हे सुचलेलं मला चित्रकाव्य आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल, ऐकूया. इंद्रायणी काठी देवाची आळंदी या अभंग वृत्तातलं हे चित्रकाव्य. झाले आळंदीत माऊली दर्शन, मज संजीवन समाधीचे, माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखिला. झाले आळंदीत माऊली दर्शन, मज संजीवन समाधीचे, माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखिला. डोळे मिटताच जणू झाला भास, मायलेकरास भेटल्याचा. डोळे मिटताच जणू झाला भास, माय लेकरास भेटल्याचा, माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखिला. याचसाठी तुम्हा आईची उपमा, याचसाठी तुम्हा आईची उपमा, सर्वासाठी क्षमा हृदयात, माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखिला. जगाच्या कल्याणा मागितले दान, जगाच्या कल्याणा मागितले दान, मराठीची शान वाढविली. माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखियला. माझा महाराष्ट्र व्हावा वारकरी, माझा महाराष्ट्र व्हावा वारकरी, जातीतली दरी दूर व्हावी. माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखियला. दुष्ट विचारांची करावी निवृत्ती, दुष्ट विचारांची करावी निवृत्ती, गुन्हेगारी वृत्ती नष्ट व्हावी. माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखियला. एकीचे गावा एकीचे व्हावे गावा, एकीचे दर्शन व्हावे गावातून, एकीचे दर्शन व्हावे गावातून, टाका संपवून वैरभाव. माझ्या जीवनाचा झाला हरिपाठ, इंद्रायणी काठ देखियला. मिटावा माऊली भेदभाव सारा, मिटावा माऊली भेदभाव सारा, मत्सराचा वारा लागोनी दी. माझ्या जीवनाचा.